Everyone, good evening. तर आता आम्ही गाडीमध्ये आहे, त्याच्यावरून तुम्हाला समजलं असेल आम्ही कुठेतरी चाललोय. तर yes, we are going where Sharvari?
Down.
ये कशासाठी?
राखी बांधायसाठी माझ्या भावाला.
ओके, तर rakshabandhan साठी आम्ही घरी चाललोय आणि ब्लॉग उशिरा म्हणजे ॲक्च्युली मी rakshabandhan चा ब्लॉग उद्याच करणार होते, म्हणजे rakshabandhan चाच सेपरेट ब्लॉग करणार होते. पण मग मला असं वाटलं की मी जाताना पण सुरू करावा आणि मग rakshabandhan होईल तर ते हे सगळं एकत्र दाखवावं, म्हणून मग मी हा ब्लॉग आत्ता सुरू केला. तर ठीक आहे, आता वाजलेत सात, सव्वा सात झालेले आहेत आणि आम्ही चाललोय. तर बाहेर पाऊस पडतोय, तर मस्त मस्त वाटतंय. मी लाईट बंद करते म्हणजे तुम्हाला बाहेरचा पाऊस दिसेल. एक मिनिट, मला फोकस करता येईल. तर असा मस्त पाऊस सुरू आहे.
हा
ओहो, क्या लाए देखो शरू जरा
देखो.
खाऊ. Good morning and happy Rakshabandhan to all of you. काल रात्री आम्हाला पोचायला उशीर झाला, त्यामुळे शर्वरीला मेहंदी काढायची राहून गेली. तर आता मी इथे सकाळी ती मेहंदी काढून घेते.
कशासाठी सांगू?
हां, येस, शरूचा दादा आला ना.
rakshabandhan.
हे आमचं अंगण आहे. इथे अंगणात आधी तुळस आणि त्यानंतर खूप वेगवेगळी फुलांची झाडं लावलेली आहेत, कारण मग देवाला रोज वेगवेगळी छान छान फुलं व्हायला मिळतात. तर तुम्हाला मागे पण दाखवते मी, इकडे पण मोठं कडीपत्त्याचं झाड आहे, जास्वंद, कण्हेर, असं वेगवेगळे बरेच फु फुलं झाडं आहेत. काही शोची पण झाडं आहेत. तर ते आता पावसाळ्याचं वातावरण असं मस्त फ्रेश होतात, खुलतात एकदम. आणि सकाळी त्यांना पाहिल्यानंतर आपण पण एकदम फ्रेश होऊन जातो, कारण पावसाळ्यामुळे तर त्याच्यावर धूळ वगैरे काहीच जमा होत नाही आहे, अगदी हिरवं हिरवं दिसतं सगळीकडं. तर ते एकदम मस्त दिसतं. तर ते इथून शाळेची एका रॅली जाते, ते हर घर तिरंगाची, ती तुम्हाला मी दाखवते एक मिनिट. देवाची पूजा आत्ताच झालेली आहे. तर सगळे फुलं असल्यानंतर किती छान दिसतं देवघर आणि देव पण किती खुलून दिसतात. तर एकदम आणि आपलं मन पण प्रसन्न होतं. पूजा जर छान असेल तर मन एकदम प्रसन्न होतं. तर हे आमचं देवघर आहे.
Hello everyone, welcome back to Style with Grace. तर आजचा ब्लॉग आहे rakshabandhan special. आणि एक मिनिट, शर्वरी, शरू हाय कर.
हाय.
हाय.
हा कर कौशल दादा आहे ना?
हा. आम्ही सफर की दिले.
रक्षा ओके.
आम्ही आकाशात चाललोय विमानात बसून.
आपण कुठे चाललोय आता?
बारामतीला शॉपिंग करायला.
ओके. शरू हाय. तर या माझ्या ननंद आहेत, या त्र्यंबकेश्वरला असतात. तर रक्षाबंधनासाठी काल त्या आल्या आल्या आहेत. आम्ही कर्जतवरून आलो. जसं मी स्टार्ट केला व्हिडिओ, तुम्हाला दिसेल की आम्ही कर्जतवरून दौंडला आलोय आणि ते त्र्यंबकेश्वरवरून दौंडला आलेत. कौ कौशल से हाय.
हाय.
तर हा शरूचा भाऊ आहे. शरू दादाला तू हॅपी आहे ना?
हा.
ये
आम्ही शॉपिंगला चाललोय बारामतीला.
ओके.
शॉपिंग करायला.
काय शॉपिंग करायची आहे
आणि, अं, आतूसाठी मंगळसूत्र
<laughs> अजून?
आणि आणि माझ्यासाठी अ, खे अ, मला- माझ्यासाठी.
आपण पोहोचलोय बारामतीमध्ये. तर बारामती म्हटलं की दोन नावं आठवतात, ते म्हणजे एकतर पवार साहेब किंवा मग चंदू का. हाय पिल्लू,
हा.
हाय माझी सोना. हॅपी rakshabandhan कर सगळ्यांना.
हॅपी rakshabandhan.
इथून बाहेर पडताना जो चौक आहे तिथे जो chat कॉर्नर आहे तिथे पाणीपुरी खूप छान मिळते, त्यामुळे मग आम्ही इथे पाणीपुरी खायला थांबलो होतो. <laughs> And here is ice cream lover Sharvari आणि हा दाबेली लवर. हे सगळं झाल्यानंतर आता आम्ही घरी जायला, बॅक टू पॅव्हेलियन घरी जायला दौंडला निघणार आहे. तर आम्ही कुठलं मंगळसूत्र चूज केलं आणि ऑप्शन वगैरे rakshabandhan कसं सेलिब्रेट केलं ते नेक्स्ट व्हिडिओत येईल. So stay tune, bye.